जय महाराष्ट्र, तुमच्या सर्वांचं स्वागत आपल्या न्यू vlog मध्ये. आज आपण चाललेलो कुठं? मोठा घाण स्कॅम झाला. तर मित्रांनो, करणच्या डब्यात काहीतरी गेलेलं दिसतं. कट मारला कटले, त्यानं पप्पी घेतली, पप्पी करणची पप्पी घेतली.
नाही.
तर मित्रांनो, आपण चाललेलो नदीला, कारण की आमच्या इथल्या nira nadi पूर आलता, त्यामुळे आपण तिकडे चाललेलो बघायला.
nira nadi.
हा नीरच आहे ना, हा nira nadi आहे, त्याला काय माहित नाही nira nadi आहे. तर nira नदीला चाललेलो आपण पूर बघायला मस्तपैकी. दोघं जण बघू शकता आपण हापचिटीवर आलेलो आहे. आपल्याला कसं बघणार आपण कसं काय आहे. तर हे काय बघताय तुम्ही, समुद्रच समुद्र, समुद्रच समुद्र. पोलिसाची गाडी बिडी आहे तिकडे. इकडे बघू शकता पाणी कसं खतरनाक असं पाणी चाललेलं आहे. नातखोळाच
लायसन मागाव
नाही मागत लायसन, आपलीच माणसं आहे ते. हे बघू शकता इकडे पाणी, अरे सगळं भिजलंय.
बसून बसून
माझा पाईप आहे की दोन तास
गेलं
गेल्यावर नाही, मोकळं जायचं.
मासं धरतो काय?
काय होतं, वाऱ्याच्या वेगाने थाबडं बसून थाबडं बसून.
मासं धरतो अजून काय करतो.
माझा एका संदीप पांढरे जायचा
रस्त्यात सगळे कातडे आले तिकडं.
त्याच मोटर जाऊ वर पडलाय काय
हा
त्यांच्या
रस्त्यावर.
अति डेअरिंग करायची.
रस्त्यावर सगळा काटत आहे.
हा मोटर बिटर वाहून आलेलं दिसतं ते. काय तिथं पाईप दिसतोय.
जाऊ की डायरेक्ट दुकानात 45 रुपयापर्यंत असतं, 45.
तर मित्रांनो, तिथला बघू शकता, इकडे बघू शकता, आता त्याला रोज जातोय, त्याचा पूल आहे. आता इकडे पुढं बंधारा आहे, आपल्या बंधाऱ्याकडे जाणार आहे, कारण बंधाऱ्याकडे पोलीस वगैरे नसतात. बंधाऱ्याकडे जाऊ आपण. इकडे बघू शकता बॅक कॅमेरामध्ये पाणी किती आहे, नातखोळा असं. हे काहीच नाही, दरवेळेस इथं ह्या रस्त्याच्या इकडं का नाही पाणी येतं, इकडं पार पाणी असतं. तिकडे जाऊ, हे बघू शकता इकडे तरी आलेलं आहे बरं का रस्त्याच्या कडेला टाकायला पाणी.
अरे काय
काय काय माहित. तर मित्रांनो बघू शकता इकडं पाणी,
ह्याच्या आतमध्ये जाऊन पाणी, ह्याच्या आतमध्ये
हा आतमध्ये पाणी दिसलं का? हेच पाण्यात आहे. बघू शकता इकडं गाव, गावागावात पाणी झालं या.
थांबा थांबा थांबा, हो इकडे जायचंय.
हेच नाही आत होय.
हो, तो टायली टायली आहे का काय आहे ती?
गाडी जाते का? राहिली नाही, बोट आहे, बोट बी नाही, दुसरं काहीच नाही.
तर मित्रांनो, ह्याला कारण खरा पूर म्हणतात. इकडे बघू शकता तुम्ही, इसको बोलते pur. पता नहीं जी कौन सा नशा करता है.